फाशी द्या, निस्बाला न्याय द्या, निस्बाला न्याय द्या, आरोपीला फाशी द्या, आरोपीला फाशी द्या, निस्बाला न्याय द्या, निस्बाला न्याय द्या, आरोपीला फाशी द्या, आरोपीला.
आपल्या संख भागामध्ये करजगी येथे जी म्हणजे दुर्दैवी घटना घडलेली आहे, म्हणजे खरंच माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडलेली आहे. आणि मला एक ही बातमी कळाल्याबरोबरच मी करजगीमध्ये भेट देऊन त्या कुटुंबियांना तिथं जागेवरती जाऊन भेट दिली, परिस्थितीची पाहणी केली आणि खरंच खूप वाईट, म्हणजे मन अगदी हेलावून टाकणारी आणि मन सुन्न करणारी घटना घडलेली आहे. ह्या ही घटनेचा आम्ही महसूल प्रशासनाच्या वतीने आम्ही देखील निषेध करत आहोत आणि खरंच दुर्दैवी घटना आहे. आणि ह्या ह्या जे चिमुरडीवरती जो अन्याय झालेला आहे त्याच्या बाबतीत आम्ही ही जी तुमची जे हे आहे, जे निवेदन आहे आणि ज्या काय तुमच्या भावना आहेत त्या आम्ही निश्चितच वरती कळवणार तातडीनं आणि त्या मुलगी त्या ज्या बालिकेला आहे तिला न्याय मिळवून देणार आणि त्या आरोपीला कठोरातली कठोर शिक्षा होईल ह्या बाबतीत आम्ही शासनाच्या वतीनं आम्ही आमची भूमिका मांडणार आहे. आणि निश्चितच आम्ही अशी खबरदारी घेऊ की या बाबतीत असे कुणावरही असा अन्याय घडू नये. म्हणजे ही खरंच म्हणजे खूप वाईट आणि दुर्दैवी घटना आहे. ह्याबाबत मी सुद्धा ह्या बाबतीत हे झालेलं म्हणजे सुन्न झालेलं आहे माझं मन सुद्धा. आणि खरंच या बाबतीत आम्ही कठोर कारवाई होईल अशा आरोपीला या बाबतीत आम्ही दक्षता घेत आहोत आणि आम्ही तुमच्या भावना समजून घेत आहोत. आणि जी
मिस्बा को इंसाफ मिलना चाहिए, मिस्बा को इंसाफ मिलना चाहिए, मिस्बा को इंसाफ मिलना चाहिए, मिस्बा को इंसाफ मिलना चाहिए. मिस्बा हमारी बेटी थी, हमारी बेटी थी.
ನಿನ್ನೆ ಕರಜಗಿ ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ ನಡೆದಂಥ ಅತ್ಯಂತ ಅಮಾನುಷವಾದ ಘಟನೆ ನಡೆಯಿತು. ಒಂದು ನಾಲ್ಕು ವರ್ಷದ ಚಿಕ್ಕ ಹೆಣ್ಣು ಮಗಳ ಮೇಲೆ ಅತ್ಯಾಚಾರ ಅವಳನ್ನು ಆ, ಹತ್ಯೆ ಮಾಡಲಾಯಿತು. ಇದನ್ನು ಆತ ಆರೋಪಿಯನ್ನು ಯೋಗ್ಯವಾದ ಶಿಕ್ಷೆ ಕೊಡಬೇಕಂತೇಳಿ ಕೇಳ್ಕೊಂಡು ಗ್ರಾಮಸ್ಥರ ವತಿಯಿಂದ ಇವತ್ತು ಬಂದವನ್ನು ಘೋಷಿಸಿದ್ದಾರೆ.
सर्व गाव बंद करून आज आपण ह्या झालेली एक अत्यंत दुर्दैवी घटनेचे आपण गाव स- स्वयंप्रेरित सगळे गाव गावकऱ्यांनी, ग्रामस्थांनी बंद करून आज आपण गावाच्या वतीने निषेधात व्यक्त करतो आणि मी शासनाला विनंती करतो की त्या ज्या आरोपी आहे त्यांना फाशीची शिक्षा करून योग्य ते न्याय आज आम समान सर्वसामान्य जनतेला द्यावा असं मी संख गावाच्या वतीने मी त्यांना विनंती करतो.
ही गोष्ट मी आमच्या माजी सैनिक संघटनेतर्फे मी त्यांचा जाहीर निषेध करतो आणि मी अप्पर तहसीलदार मॅडमला एकच विनंती करतो की तुम्ही या सर्व सैनिक संघटनेचं आणि या जत परि ह्या संघ परिसरातील लोकांच्या भावना जाणून घेऊन त्या हरामखोर नराधमाला मोठ्यात मोठी शिक्षा, म्हणजे पुन्हा ह्याचा आदर्श घेऊन दुसरा कोण तयार नाही झाला पाहिजे, अशी त्याला आमच्यातर्फे तर फाशीची शिक्षा झाली पाहिजे. नाही झाली तर त्याला जनतेच्या ताब्यात द्या, त्याला काय करायचं ते आम्ही बघतो. पण पुन्हा हा असा माणूस नराधम या संख आमच्या अप्पर तहसीलदार डिव्हिजनमध्ये तयार झाला नाही पाहिजे, एवढीच मी अपेक्षा करतो आणि त्याला कठोरातली कठोर शिक्षा व्हावी एवढीच माझी अपेक्षा आहे.
करजगी गावामध्ये जी अमानुष्यकृत घटना जी घडली, आम्ही संघ गावाच्या वतीने आज बंद पुकारून सरपंच साहेब आणि किरण पाटील सर गावकऱ्याच्या वतीनं आणि पत्रकार बांधवाच्या वतीनं संघ आज बंद पुकारून तहसीलदार अपर कार्यालयाच्या कार्यालयासमोर मोर्चा आणलं. हे मोर्चाचा निषेध असा आहे, बदलापूर कलकत्त्यामध्ये जे बदलापूर गाव आहे हे फक्त सहा महिने झाली केस होऊन त्या अंगावरती शार्प येतात, ती अजून घटना नवीन असताना, ताजी असताना हे जत तालुका Sangli जिल्ह्यामध्ये करजगी गावामध्ये जी घटना जी घडली हे काळामा पोचण्याचं आहे. हे जत तालुका Sangli जिल्हा नसून महाराष्ट्र नसून पुरा देशामध्ये ही घटना जी घडलेली आहे, ह्याचा का कुठेतरी निषेध व्हायला पाहिजे आणि कुठेतरी असले केसेस थांबायला पाहिजे. ह्याच्यासाठी तहसीलदार मॅडम होऊ दे किंवा गावकरी होऊ दे, ह्यांनी निर्णय घेऊन चालत नाही. ह्याच्यासाठी शासनाने कडक ते कडक निर्णय घेऊन ह्याला फाशीची शिक्षाच व्हायला पाहिजे, तरच कुठं ना कुठेतरी ह्याचं थांबवाट होईल. नाहीतर आता आम्ही तहसीलदार मॅडम झालं, निर्भय पथक झालं, आजी माजी सैनिक संघटना झाली, आम्ही तहसीलदार मॅडमला घेऊन प्रत्येक शाळेमध्ये जाऊन व्हिजिट केलो. निर्भय पथकच्या द्वारे आम्ही क कळविण्यात आलं की मुलींनी संरक्षण कसं पा करायला पाहिजे, सेल्फ डिफेन्स कसं घ्यायला पाहिजे, या पद्धतीने आम्ही सर्व समजावून सांगितलं. जे बदलापूरचं केसेसबद्दल ती घटना ताजी असताना नुकत्याच सहा महिने सात महिने झाले असं ही काळीमा फसण्याची घटना परत आपल्या तालुक्यामध्ये झालं, ते आमच्या घरामध्ये का होऊ शकत नाही, ह्याचं गंभीरतेने सर्वांनी दक्षता घ्यायला पाहिजे. मुलीचे संरक्षण कसं व्हायला पाहिजे हे शासनाने धोरण ठरवून त्या माणसाला जल्द से जल्द त्वरित त्याला फाशी शिक्षा द्यायलाच पाहिजे. म्हणून मी संघ गाव जत तालुका आणि आजी माजी सैनिक संघटनेच्या वतीनं तहसीलदार मॅडमला सुद्धा मी विनंती करतो, मॅडम तुम्ही कठोर ते कठोर निर्णय घेऊन तुमच्या वतीनं आमच्या लेटरबद्दल आणखीन तुमचं लेटर जोडून तुम्ही शासनाला एक लेटर द्या आणि निर्णय पण त्वरित घ्यायला सांगा. ही आमची कळकळीची तुम्हाला विनंती आहे. तुम्ही एखाद्या वेळी निश डिसिजन नाही घेतला, शासनाने सुद्धा डिसिजन नाही घेतला तरी आम्ही गाव पातळीवर, तालुक्या पातळीवर, जिल्हा पातळीवर सैनिक संघटना ह्याच्यामध्ये सहभागी होऊन पुढची कारवाई करण्याची आमची पूर्ण तयारी आहे. म्हणून मी मॅडमला मॅडमला विनंती करतो, तुमची पुढची कारवाई तुम्ही तयारी करा.